नमस्कार ग्राहकांनो, बँकेने जप्त केलेली टू व्हीलर हवी आहे ते पण हप्त्याने, तर मग स्मिताई मोटर्सला भेट द्या, कारण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे Hero, Honda, Bajaj, T V S आणि रॉयल एनफिल्ड कंपनीच्या बँकेने जप्त केलेल्या आणि फक्त सहा ते आठ महिने वापरलेल्या उत्तम कंडिशनच्या टू व्हीलर, ते पण हप्त्याने. तर मग काय विचार करताय? चला आजच स्मिताई मोटर्सला भेट द्या आणि आपल्या आवडीची टू व्हीलर घेऊन जा. पत्ता आहे Kadar Motors, H P petrol पंपाजवळ, अजिंठा चौफुल्ली, जळगाव. अधिक माहितीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव साठ सदोतीस साठ चौऱ्याण्णव किंवा सत्तर सत्तावन्न सत्तावन्न साठ सत्त्याण्णव. धन्यवाद. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्री ढेरे साहेब यांना रेल्वे स्टेशन येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी फोल्डिंग स्टीलचा जिना बसवून सुशोभीकरण करण्यात यावे या मागणीसह इतर मागण्यांचे निवेदन देण्यात आले. याचबरोबर रेड क्रॉस सोसायटीसमोरील बौद्ध वसाहत येथील पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात यावे ही देखील मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जुने जळगाव आंबेडकर नगर येथील बलभीम व्यायामशाळा व समाज मंदिराचे रिपेअरिंगचे काम निकृष्ट दर्जाचे केले असल्याने याबाबत वारंवार निवेदन देऊन देखील महापालिका दखल घेत नसल्याने समितीचे वरिष्ठ सल्लागार सतीश गायकवाड यांनी खंत व्यक्त केली. आयुक्तांनी यावर त्वरित कार्यवाही करण्याचे आदेश दिले. याप्रसंगी समिती अध्यक्ष आशिष सपकाळे, उपाध्यक्ष सौ भारती रंदे, हरिश्चंद्र सोनवणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
नाही सर, दोन महिने ते विहाराचं एकदम विद्रुपीकरण म्हणजे काम एकदम अं, निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
कोणत्या ठिकाणी
त्यासाठी मी तुम्हाला निवेदन दिलं साहेब, फॉलो पण नाही घेतला साहेबांना.
ऍड्रेस सांगा त्यांना, कुठला कुठला
जुन्या जळगावमधलं मी निवेदन दिले साहेब तुम्हाला.
जुन्या जळगावमध्ये अं, इथे ते बौद्ध विहार म्हणून आहे छोटासा, तिथे दुरुस्तीचं कामाचा विषय होता. आर डी पाटील यांनी अर्ज दिला होता.
तुम्ही गोसावी साहेबांकडे सांगितलं, गोसावी साहेबांनी यांच्याकडे.
अर्ज आपण आर डी पाटील त्या भागातले इंजिनियर आहे, त्याच्याकडे पाठवून दिले.
पण आतापर्यंत आले नाही सर, दोन तीन महिने झाले, अजून पण भेटी आला.
मी आर डी पाटीलला विचारतो, फॉलोअप
आर डी पाटीलला परवा फोन लावला त्या त्यांना येतो म्हणे मी.
चला बघा, ह्यातलं आता काय करता येईल तेवढ्याचा मार्गस्थ करा.
आणि रेड क्रॉस सोसायटीच्या समोरच्या ते रंगरंगोटी
ते पण दुरुस्तीचं काम
हा, रेड क्रॉस सोसायटी समोर काय
करून बरं का अमृतसर साहेब, रेड क्रॉस सोसायटीच्या समोर
रेड क्रॉस society समोरचा जो पुतळा आहे त्याच्या मागे आपल्याकडे चर्चा झाली होती सर, ती जागा भूसंपादन करायचा विषय, तो विषय
हा, ते कलेक्टर
तो जरा रंग मोठे मोठे बसतो सर आपण जरा.
कलेक्टर रंगरंगोटी करून घ्या ना,
रंगरंगोटी आपण दरवेळी
रंगरंगोटी करू ना आपण,
हो हो
ते करून घ्या, तेवढा विषय
हा, चांगले आहे.
रंगरंगोटी करू
नाही.
चालेल.
आणि हे जिन्याचं काय बघा, आपल्याला तिथंच नाही, आपल्याला दुसरीकडे काही ठिकाणी असा प्रॉब्लेम आहे उंच ठिकाणी मल्टीपर्पज वापरता आलं तर करून घेऊया आपण मल्टीपर्पज.
हा, चालतं सर आम्हाला ते चालतं.
हा,
दुसऱ्या ठिकाणी आता छत्रपतींचा छत्रपतींच्या पुतळ्याजवळ त्यांचं काम आहे ते करतात.
इथं कोण बनवलेले आहेत हे बघा, आपल्या ट्रॅक्टरमध्ये वगैरे बसेल ना फोल्ड केला तर वगैरे अशा पद्धतीनंच असणार ना तो.
हो, प्री फोल्डेड राहील तो.
तपास करू.
परमनंट केला तर प्रॉब्लेम येईल तिथं,
नाही.
नाही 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 सर, परमनंट पाहिजे
परमनंटचा उपयोग नाही.
नाही, परमनंटची आम्ही जबाबदारी घेत नाही, कारण तो रेल्वे
पण नाही सर आम्हाला फोल्डिंग घेणं. हा.
चला बघा, होत असेल तर
परिसर आहे.
साहेब, हो.
करू, नसेल तरी पण.
हो, धन्यवाद.
तुम्ही आहे.